मला खूप अभिमान वाटतो आणि माझं मन प्रेमाने, अभिमानाने, अंतःकरण माझा फुलून येत आहे सांगताना की मी तो भाग्यशाली मुलगा आहे की ज्याला सगळ्या वर्गासमोर सरांनी खानखन एकच वाजवलं. सर, तुम्हाला प्रत्येक बॅच असं म्हणत असेल किंवा तुम्ही अनेक सरांनी कौतुकाचे अनेक बोल ऐकले असतील, पण तरी प्रत्येक मुलाच्या, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये सरांचं काय स्थान आहे हे मी एका अभंगात सांगेल. नामस्मरण घडो तुझ्या सगुणपणा, माझी या मना बोध झाला, अनंत जन्मीचे दुःख विसरलो, पाहता तुझे मुख पांडुरंग. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली सर या वास्तूमध्ये आल्यानंतर आता माझ्या शरीरामध्ये, म्हणजे मला बोलणं खरंच अवघड आहे या क्षणाला. अनंत कित्येक भावना, कित्येक मागच्या घटना, हे मला शरीराला अक्षरशः थरकाप सुटलाय. आणि मला आनंद वाटतो की रोज सकाळी उठल्यावर आमच्या शरीरामध्ये हा असाच इलेक्ट्रिफाईंग जो थरकाप सुटतो तो तुम्ही कुठेतरी आमच्या मनामध्ये, आमच्या शरीरामध्ये ती आपण म्हणतो की विखार हातात घेऊन चालणं म्हणजे काय असतं, तर मला वाटतं की ते म्हणजे अनिरुद्ध जाधव सरांचे विद्यार्थी तुम्ही आहे. दरवर्षी माझ्या ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत वैद्यकीय शिक्षणाशी निगडीत, मी मी ज्या काही आयुर्वेद, नर्सिंग, फिजिओ ज्या काही संस्था चालवतोय, दरवर्षी ऍडमिशन संपल्यावर मी आधी एक कॉल देतो की शाहू कॉलेजचे विद्यार्थी कोण आहेत, सगळ्यांना बोलवतो आणि माझ्या केबिनमध्ये बसून त्यांच्यासोबत चहा पितो आणि सगळ्या शिक्षकांबद्दल ते कसे आहेत, ते कुठे आहेत, हे भेटतात का, येतात का, कॉलेज कसं आहे, कसं बदललं, ही चर्चा मी करत असतो. सर, मला असं वाटतं की म्हणजे आज ती घटना मला आनंद वाटतो की सरांनी त्यांच्या पुस्तकामध्ये जवळपास दीड पानाचं स्थान मला जे दिलंय, मला वाटतं की हे दीड पान हे पद्मश्री किंवा भारतरत्नाच्या सन्मान पत्रापेक्षा खरंच खूप मोठं आहे. आणि एक दोन मिनिटामध्ये मला वाटतं की मी अनेक वर्ष जे जी घटना वारंवार वारंवार माझ्या मनामध्ये मी गिरवतोय आणि सरांनी पण ती इतकी पब्लिक केल्यामुळे आज मला त्याचा नैतिक अधिकार आहे, तर ती सांगूनच टाकतो. म्हणजे मला हे सांगायचंय की हे शाहू कॉलेज, हे गुरु कसे आहेत, कशा प्रकारे वेगळे आहेत. तर मी मिलिंद पाटील मला वाटतं आलेलं नाही, काल तो निघून गेला. मी पहिल्या बाकावर बसलो होतो आणि सरांचा वर्ग सुरू झाला आणि सर नेहमीप्रमाणे आले आणि त्यांचा सरांचा तो एक टॅप पडला. इथे एक मेडिटेशन मध्ये जायचं असायचं, म्हणजे जसं ते अनेक प्रकार ट्रान्स मध्ये तो टॅप ऐकला, असा टॅप ऐकला सरांनी हात वर करून लुक असं म्हटलं, म्हणजे आता सगळे बंधनं सोडा मुलांनो, आता इथे या. ती त्यांची एक पद्धत होती. तर सरांनी तो लुकचा आदेश दिला आणि काही क्षणांमध्ये माझं थोडस कॉन्सन्ट्रेशन ढळलं आणि एका मित्राकडे बघून त्यांनी मला स्माइल दिली आणि मी पण त्याला स्माईल दिली. हे सरांनी बघितलं, कारण मी पहिल्या बाकावर होतो. सरांनी मला बोलवलं, बाळा ये इकडे, जवळ ये. मला वाटलं की माझं स्मित हास्य सरांना आवडलं असेल, म्हणून मी मोठ्या सुधारणीने त्याच्या आधी सरांची दोन तीन इंटरॅक्शन झाले होते. सुट्टी मागायला गेलं की सरांकडे एक अर्ज जायचा आणि सर काउन्सिलिंगला बोलवून घ्यायचे की बाळा तू का सुट्टीवर जातोयस, कशासाठी चाललायस. तर मला सांगायचं की हे इतकं मला नाही, सरनी जवळ आल्यावरती मला खूप अभिमान वाटतो आणि माझं मन प्रेमाने, अभिमानाने, अंतःकरण माझा फुलून येत आहे सांगताना की मी तो भाग्यशाली मुलगा आहे की ज्याला सगळ्या वर्गासमोर सरांनी खानकन एकच वाजवली. आणि मला माझं भाग्य आहे, मला वाटतं तुमचं पण अजून जयेंद्र पण आहे का? तो हसणारा सर, तो हसणारा, मी ज्याच्यासोबत हसलो तो इकडे पण होता, हे सगळे मी सांगतो, ते मान्य केलं. माझ्या तोंडावर चार बोटं जी उमटली. मी घरी जाऊन आरशावर तुझे तीन दिवस वाट बघत होतो की कधी हे हे जातात, वळ जातात आणि कधी मी परत कॉलेजला सन्मानाने जाऊ शकतो. पण सर मी अत्यंत मनापासून सांगतो की म्हणजे मला वाटतं तो कुठल्या चित्रपटाचा डायलॉग आहे मला माहिती की इस थप्पड की गूंज, तो काय करत कर्मा कर्मा चित्रपटामध्ये तो दिलीप कुमार आणि मला वाटतं अनुपम खेर, तो इस थप्पड की गूंज मुझे जिंदगी भर सुनाई देगी. तर सर हे जे वर्ड होते, मी तुम्हाला अगदी मनापासून सांगतो की हे तुमच्या चार बोटांचे वर्ड आजही गेलेले नाहीये आणि माझ्या श्वासाश्वासात तोपर्यंत ते जाणार नाही. कारण मला वाटतं की मला खूप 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 वर्षांनी मला कोरिलेट हे असं झालं की मी समग्र विवेकानंद वाचताना मी विवेकानंद नाहीये, पण सर मात्र नक्कीच रामकृष्ण परमहंस आहे आणि आपल्या प्रत्येकामध्ये तो सरांचा विवेकानंद घडवण्याचा एक अंश आहे हे मी मानतो. तर खूप वर्षांनी मी हे वाचलं की जेव्हा विवेकानंदांना खूप साधना करून रामकृष्ण परमहंस सगळं समजून सांगून त्यांना एनलायटनमेंटचा तो क्षण येत नव्हता, तेव्हा त्यांनी त्यांना बसवलं आणि जोरात त्यांच्या डोक्यावर त्यांनी लाथ मारली. ती जी लाथ होती तो मला वाटतं आत्मसाक्षात्काराची जी थप्पड होती, ती थप्पड आमच्या आम्हाला रोज रोज आम्हाला हे आठवण देते की आमच्या लातूरच्या भाषेत की बेट्या उठ, तू शाहू कॉलेजचा स्टुडंट आहेस. मी एमबीबीएस ला केईएम ला लागल्यावर मी सरांना एक सात आठ पानांचं मी पत्र लिहिलं आणि त्यात मी विचारणा केली की सर मी अभ्यास करत होतो, मी वर्गात चांगले मार्क मला पडत होते, पण माझं तुम्ही एक उत्तम शिक्षक असाल, तुम्ही असाल अनिरुद्ध जाधव सर, पण तुम्ही माझ्या वर्गामध्ये एका मुलाकडे दुसऱ्या मुलाकडे बघताना हसण्याचं स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेतलं त्यावेळेला. आणि मला त्या घटनेतून बाहेर यायला प्रचंड वेळ लागला. नंतर सरची माझी या घटनेवर खूप चर्चा झाली आणि मला आश्चर्य, म्हणजे मला आनंद वाटतो सांगायला की सर तुमच्या पुस्तकातलं ते दीड पान बघून सरांनी त्यानंतर खुलासा केला सगळा की मला कित्येक वाचकांचे फोन आले, मेल आले, पत्र आले की सर हे असं असं आणि तुमच्या पुस्तकामध्ये आणि असं गुरु शिष्याचं नातं असू शकतं, हे आम्हाला परत एकदा ह्या कलियुगामध्ये बघायला मिळालं. तर मला वाटतं कित्येक आपण गुरु शिष्याच्या परंपरा बघितलेल्या आहेत. मी आता सांगितलं रामकृष्ण परमहंस असू द्या, चाणक्य असू द्या, किंवा गुरु गोविंद सिंग आणि जे दहावे गुरु आणि ते त्यांचे गुरु तेग बहादूर यांचं असू द्या, किंवा परमोच्च ज्याला आपण म्हणतो की श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा असू द्या. पण मला वाटतं सर इथे ही ती ती व्यवस्था होती जिथे एका विद्यार्थ्याला शिक्षा दिल्यानंतरही शिष्य गुरुसोबत वाद घालण्याची संधी आणि त्या गुरुचं मन एवढं मोठं की त्यांनी त्याच्या आत्मचरित्रात ह्या गोष्टीचा जगाला खुलासा करावा. मला वाटतं की हे आपण याच्यातून शिकण्यासारखं आहे. बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण मी थांबतो. एवढंच सांगतो सगळ्यांना की जेव्हा जेव्हा सर मी म्हणजे माझ्या कॉलेजेस किंवा मंत्रालयामध्ये जेव्हा जेव्हा मला मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातला एखादा माणूस थांबवतो किंवा जे काही प्रशासनासोबत, शासनासोबत, समाजासोबत लिहिताना, लेखन करताना जो काही संघर्ष होतो आणि जेव्हा जेव्हा मी हरतो तेव्हा मी तो अकरावी बारावीचा अमोल आठवतो आणि मी स्वतःला विचारतो की तो अकरावीचा अमोल कुठे आहे, आणि मी त्या अकरावीच्या अमोलचा एक अंश जरी होऊन करू शकलो तर मला वाटतं की we all and myself we can make a difference to this world. शेवटी मी एवढंच म्हणेल की हे सगळेच, आणि सर मला सांगायला आवडेल की म्हणजे मी तर वैजापूरवरून आलोय, मराठवाड्यात एक छोटंसं गाव आहे, पण इथे आज समोर बसलेले कुठून जगाच्या प्रत्येक कॉर्नर मधून आज तुम्हाला तुमच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी, लोटांगण घेण्यासाठी. परत एक पटकन दुसरा छोटा हे सांगतो की आमच्या सीपीएसच्या कॉन्व्होकेशन होतं आणि सगळे टीचर्स बसले होते आमचे गिरीश महेंद्रकर आणि हे, आणि मी सरांना मी त्या कॉन्व्होकेशन कंडक्ट करत होतो आणि मी आलो आणि मी सगळ्या त्या काउन्सिल समोर सरांना पूर्ण लोटांगण घातलं. ते सगळे लोक अवाक झाले की अरे हे काय, म्हणजे हे तुम्हाला नाही कळणार, हे फक्त सरला आणि आम्हालाच कळेल की हे काय आहे. तर मी एवढंच म्हणेल की सर इथे आज मला मी सांगता सांगता राहिलो की डेन्मार्क, दुबई, सगळ्या कॉर्नर्स मधून प्रत्येक क्षेत्रामध्ये, म्हणजे फक्त वैद्यकीय जी, म्हणजे मला वाटतं हे तुम्ही आवर्जून सांगा येणाऱ्या पिढ्यांना की आम्हाला खूप हिनवलं जायचं की शाहूचे म्हणजे तुम्ही डॉक्टर इंजिनियर वाले का, तुम्ही त्या फर्स्ट वाले का, ते पहिले येणारे का, मेरिट वाले का.
पण सर, मी सांगतो की आज वीस वर्षानंतर फक्त डॉक्टर इंजिनियरच नव्हे तर I T, एक आमची मैत्रीण दीपाली ही ब्युटी पेजंट्स कंडक्ट करते जगभर. तर मला सांगायचंय, राजकारणामध्ये नरेंद्र आहे किंवा अध्यापनामध्ये महादेव आहे, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये ही मुलं आज वीस वर्षानंतर हे शाहूचं मेरिट प्रत्येक क्षणागणिक भेटणाऱ्या प्रत्येकासमोर आज सिद्ध करतायत. शेवटी एवढंच म्हणेन, जन्मजन्मीची साथ भेटी झाली अकस्मात, आता सोडिता सुटेना, तंतू प्रीतीचा तुटेना. सर, हा आमचा प्रीतीचा धागा असाच राहू द्या आणि तुमच्या ऋणामध्ये आम्ही आमच्या श्वासात श्वास असेपर्यंत या ऋणात आम्ही राहू. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शाहू.